Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या चाळीसगाव येथे दरवर्षी 20 ऑगस्ट हा दिवस जागतिक डास दिवस म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातो. 1897 मध्ये सर रोनाल्ड रॉस यांनी डास आणि मलेरियाचा संबंध शोधून काढल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. जागतिक डास दिवसाचा इतिहास. 1897 मध्ये सर रोनाल्ड रॉस यांनी डासाच्या पोटात मलेरिया परजीवी शोधून काढले, ज्यामुळे डास मलेरिया पसरवतात हे स्पष्ट झालं. हा शोध मानवी इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा होता, कारण यामुळे डासांमुळे होणाऱ्या रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी मार्गदर्शन मिळालं. या शोधाच्या स्मरणार्थ दरवर्षी 20 ऑगस्ट हा दिवस जागतिक डास दिवस म्हणून साजरा केला जातो. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सहसंचालक हिवताप डॉक्टर खतगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे यांच्या आदेशानुसार तसेच वैद्यकीय अधीक्षक वर्ग 1 डॉक्टर मंदार करंबळेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत पाटील, वैद्यकीय अधिकारी श्रेणी 1 डॉक्टर वैदेही पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार, सूचनेनुसार जय हिंद प्राथमिक शाळा, नवबौद्ध मुलांची निवासी शाळा येथे स्क्रीनवर व्हिडिओ क्लिप दाखवून तसेच रॅली काढून तसेच प्रश्नमंजुषा घेऊन जागतिक डास दिवस साजरा करण्यात आला. तसेच विविध भागात डब्यात गप्पी मासे सोडण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन दीपक ठाकरे आणि श्री चंद्रकांत चौधरी, आरोग्य सेवा, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, चाळीसगाव शहर यांनी केले. शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थी मित्र उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन हिवताप पर्यवेक्षक किरण बेलदार, विस्तार अधिकारी प्रदीप सोनवणे, कुष्ठरोग वैज्ञानिक अधिकारी हमीद पठाण, नर्सिंग ऑफिसर मानसी लोखंडे यांचे लाभले. तसेच विशेष सहकार्य जिल्हा परिषद आरोग्य विभाग जळगाव, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय जळगाव, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चाळीसगाव येथील सर्व अधिकारी आणि कर्मचारी वृंदांचे लाभले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी शाकीर शेख, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.